आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी. सांगली जिल्हा अल्पसंख्याक समाज शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. ख्रिस्ती समाजातील धर्मगुरू यांच्यावर हल्ला करण्याची चिथावणी देणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, या मागणीचे निवेदन आज सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना सांगली जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाज शिष्टमंडळाच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी सांगली जिल्ह्यातील संविधानप्रेमी पुरोगामी विचारसरणीच्या विविध पक्ष संघटनांचे प्रमुख पदाधिकारी असलेले राजन नायर, सचिन जाधव, अल्बर्ट सावर्डेकर, दिग्विजय पाटील, शाकीर तांबोळी, पॉल कारा, स्नेहल धनवडे, ज्योती अदाटे, विजय वायदंडे, सुधाकर गायकवाड, आमोस मोरे, प्रमोद सूर्यवंशी, सुधीर कांबळे, सुभाष कांबळे, रामचंद्र सोनवणे, राजू कांबळे, राजू होळकर, जॉन आवळे, शिवाजी जाधव आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली या ठिकाणी दिनांक 17 जून रोजी ऋतुजा राजगे या भगिनीच्या आत्महत्येच्या मृत्यूच्या निषेधार्थ जो कॅन्डल मार्च मूक मोर्चा निघाला होता, त्या मूक मोर्चाच्या दरम्यान जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे आक्षेपार्ह आणि चिथावणीखोर जे भाषण केलेलं आहे, दोन धार्मिक समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्या वक्तव्याचा मी प्रथम Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं, भारतीय ख्रिस्ती महासंघाच्या वतीनं आणि तमाम या ठिकाणी बहुजन आणि पुरोगामी संघटना या ठिकाणी एकत्रित त्या सर्वांच्या वतीनं जाहीर तीव्र असा निषेध व्यक्त करतो. ऋतुजा राजगे या बहिणीच्या मृत्यूनं निश्चितच सर्वांना आम्हाला दुःख झालेलं आहे, परंतु तिला न्याय मिळवून देण्याचं सोडून केवळ धार्मिक ध्रुवीकरण करण्याच्या अनुषंगानं संघाचा अजेंडा चालवण्याचं काम गोपीचंद पडळकर एक ठिकाणी करताना दिसत आहे. ऋतुजा राजगे या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे ही आमची भूमिका आहे, परंतु त्या मुद्द्याला बगल देऊन गोपीचंद पडळकर हे धर्मांतर विरोधीचा कायदा आणि लहू जिहाद ह्या दोन कायद्याचं कोलीत राज्यभर नाचवताना दिसत आहे. हा अजेंडा त्यांचा नाही, हा अजेंडा संघाचा आणि ते नाचवायला लागलेत हे आमच्या पण लक्षात आलेलं आहे. परंतु त्यांनी असं म्हटलंय की सांगली आम्ही शांत होऊ देणार नाही, पण आम्ही पण सांगलीचे रहिवासी आहोत, जिल्ह्याचे. सांगली जिल्ह्याला पुरोगामी विचारसरणीचा हा विचारसरणीचा पायंडा आहे आणि तो कदापि आम्ही धोक्यात येऊ देणार नाही. सांगलीची शांतता आम्ही निश्चित अर्थानं या ठिकाणी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करू, पण धार्मिक अल्पसंख्याक म्हणून ख्रिश्चन पास्टर असतील, फादर असतील, त्यांच्यावरती बेताल वक्तव्य करणं, त्यांच्या खुनाच्या सुपाऱ्या देणं हे त्यांच्या आमदारकीला शोभणारं अजिबात नाही.
वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनीच त्यांना पहिल्यांदा उमेदवारी दिली आणि त्यांना राजकारणाचं द्वार उघडं केलं. आणि तेच गोपीचंद पडळकर आता दलित आणि दलितेतर झालेल्या ख्रिश्चन अल्पसंख्याला टार्गेट करत आहेत, हे त्यांना कळलं पाहिजे. कानपूर शहरामध्ये एका यादव समाजाच्या व्यक्तीचं त्यानं भागवत कथा म्हटली म्हणून त्याचं मुंडन केलं, त्याच्या डोक्यावरती लघवी केली. तोही ओबीसी समाजाचा घटक आहे. गोपीचंद पडळकरांनी तिकडं जावं आणि त्या संदर्भात सुद्धा आवाज उठवावा. केवळ धार्मिक अल्पसंख्याक ठिकाणी आहेत, प्रभू येशूची शिकवण आहे, वैऱ्यावरती प्रीती करा. बौद्ध धर्माची शिकवण आहे, त्याच्यामध्ये सहिष्णुता राखा. म्हणून हा समाज निमूटतेनं ह्या सगळ्या गोष्टी सहन करत आहे. आणि म्हणून गोपीचंद पडळकरांना आमचं आव्हान आहे या ठिकाणी की तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण करून जो तुम्हाला कायदा आणायचा आहे त्यासाठी जो जन आक्रोश मोर्चा तुम्ही महाराष्ट्रामध्ये काढायला लागलाय, अहो सत्तेत तुम्ही आहे, मोर्चा काढायची काय गरज आहे तुम्हाला? जिथं चुकीचं दिसतंय तिथं तुम्ही गुन्हे दाखल करा. हे मोर्चा काढून तिथं भडकाऊ प्रकारचे वक्तव्य करून तुम्हाला धार्मिक वातावरण गढूळ करायचं आहे या देशा महाराष्ट्रामध्ये, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे तुमचा. आणि म्हणून हे कदापि आम्ही सहन करणार नाही आणि हे आम्ही खपवून पण घेणार नाही. सांगलीच्या जर कुठल्याही ख्रिश्चन समाजाच्या फादरला जर धक्का लागला त्याला सर्वस्वी जबाबदार गोपीचंद पडळकर असतील, हे या ठिकाणी आम्ही सांगतो. आणि या देशात कायद्याचं राज्य आहे, कायदा सर्वांना समान सारखा आहे. मग तो आमदार असो, खासदार असो, तुम्ही संविधानापेक्षा कोण मोठे नाही. आणि म्हणून पोलिसांनी देखील तत्काळ हे बेताल वक्तव्य, चितानुकर वक्तव्य करणाऱ्यांना पायबंद घातला पाहिजे, त्यांच्यावर तत्काळ गुन्हे दाखल केले पाहिजे. नाहीतर येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही सर्वजण तीव्र असं आंदोलन या सांगली शहरामध्ये उभं केल्याशिवाय थांबणार नाही. जय भीम, जय संविधान, जय ख्रिस्त, जय भारत.